सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवायचं किंवा संध्याकाळी मधल्या भुकेसाठी काय बनवायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल. आज आपण रोजच्या वापरातल्या घरातल्या उपलब्ध साहित्यापासून एकदम झटपट ghavan आणि चटणी बघणार आहोत. ज्वारीचे पीठ आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये नेहमीच उपलब्ध असतं, तर आज आपण कोणताही सोडा, दही, इनो वगैरे न वापरता फक्त ज्वारीच्या पिठात पाणी घालून एकदम जाळीदार आणि झटपट ghavan आणि चटणी बघणार आहोत. ज्वारीचे स्वतःचे गुणधर्म थंड आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप जास्त उष्णता होते किंवा ॲसिडिटी होते, तसं हे ज्वारीचे पिठाचं ghavan किंवा वेगवेगळे पदार्थ खाल्ले तरी अगदीच बेस्ट आहे. तुम्हाला जर डायबिटीस आहे, तुम्हाला जर शुगर आहे तर तुम्हाला हे ज्वारीचं ghavan अगदीच परफेक्ट आहे, कारण शुगर किंवा डायबिटीस मंडळींना ज्वारीपासून केलेले वेगवेगळे पदार्थ खाल्ले पाहिजे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती का, प्रत्येक दिवशी जी मी रेसिपी अपलोड करते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येईल आणि माझ्या सगळ्या रेसिपी न चुकता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात ना मस्त झटपट ओल्या नारळाच्या चटणीपासून करणार आहोत. म्हणजे चटणी जर तुमची तयार असेल म्हणजे अगदी गरमागरम ghavan तुम्हाला चटणीबरोबर खाता येईल. तर चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक पन्नास ग्राम प्रमाणात ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर सुका नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट तुम्ही इथे वापरू शकता. ज्या वाटीने अर्धी वाटी ओला नारळ घेताय ना, अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे रोस्टेड चना दाल किंवा याला आपण डाळवं सुद्धा म्हणतात ते घेतलेलं आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. तुमच्याकडे जर डाळवं नसेल तर भाजलेले शेंगदाणे तुम्ही अगदी समप्रमाणात वापरू शकता. तितकं खोबरं तितकंच तुम्हाला प्रमाणात डाळवं घ्यायचंय, म्हणजे चटणी तुमची चवीला अगदी छान लागते. सोबतच एक हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक इंच आल्याचे अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. सोबतच एखाद दोन लसणाची पाकळी घातली तरी सुद्धा चालू शकेल, माझं घालायचं राहून गेलं. सोबतच एक दोन चमचे आपण इथे दही घेतलेलं आहे. दही तुमच्याकडे नसेल तर चिंचेचे एक दोन पान घातलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे छान चटपटीत चटणी तुमची चवीला अगदी मस्त लागते. सोबतच चवीपुरतं घालणार आहोत मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ घालू शकता. इतकं सांगेन या चटणीला मीठ थोडंसं कमीच घाला, म्हणजे चटणी चवीला अगदी छान लागते. गरजेपुरतं पाणी घालायचं. मिक्सरला जमेल तितकी बारीक चटणी तुम्हाला फिरवून घ्यायची आहे. तर अशी चटणी आपली तयार झालेली आहे. हवं असेल तर अशी चटणी खाल्ली तरी सुद्धा छान लागते. हवं असेल तर आपण याला फोडणीसुद्धा देऊ शकतो. फोडणी दिल्यामुळे चवीला अगदी छान लागते आणि पचायला ही चटणी हलकी जाते.
त्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. अर्धा चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. हलकीशी लालसर करून घ्यायची आहे. अशी छान लालसर झाली की दहा बारा कढीपत्त्याची पानं, अगदी चिमूटभर हिंग घेतलेला आहे. हिंग घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. फोडणी न करपता पटकन आपण या चटणीवर घालणार आहोत. तर अशी ही तुमच्या ओल्या नारळाची झटपट चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे चटणी बाहेर जास्त वेळ ठेवायचं नाही, जितकी लागेल तितकीच काढून घ्या आणि बाकी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. फ्रीजमध्ये अगदी दिवसभर ही चटणी व्यवस्थित राहते. खूप जास्त दिवस याला स्टोअर करून ठेवायचं नाही. आता चटणी झाली आहे गरमागरम जाळीदार आणि झटपट ज्वारीच्या पिठाचे आपण आता घावण बघणार आहोत. अगदी पटकन आणि एक पाच सहा मिनिटात तुम्ही हे तयार करू शकता. ज्वारीच्या पिठाचं घावणाचं पीठ बनवण्यासाठी इथे आपण एक भांडं घेतलंय आणि मेजरिंग कपने एक कप किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. रोज आपण जी भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो ना, अगदी तेच पीठ घेतलेलं आहे. फक्त हे पीठ चाळायचं नाही, असंच घ्यायचं आहे. कारण पीठ कोणतीही असो त्यामध्ये कोंडा असतो आणि कोंडा आपल्या आरोग्यासाठी अगदीच गरजेचा असतो आणि थोडंसं जाडसर हे पीठ असल्यामुळे तुमचं घावण अगदी छान तयार होतं. एक कप पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं किंवा अगदी दोन चिमूट यामध्ये मीठ घालणार आहोत. आता तुम्हाला माहितीच असेल घावणाच्या पिठाला पाणी थोडं जास्त लागतं, कारण पीठ थोडंसं आपल्याला पातळ करायचं असतं. तर ज्या कपने तुम्ही ज्वारीचं पीठ मोजून घेतले ना, त्या कपने बरोबर साडेतीन कप आपण इथे पाणी वापरणार आहोत. पण पाणी वापरताना एकत्र न वापरता सुरुवातीला एक कप पाणी घातले, थोडंसं हे छान फेटून घेतले म्हणजे यामध्ये गुठळ्या होणं शक्य नसतं. तर असं हे एक कप घालून झाले, पुन्हा आपण एक दोन कप पाणी घातले म्हणजे सुरुवातीला तीन कप आपण हे पाणी घातलेलं आहे. छान एकजीव करून घेणार आहोत आणि जर गरज वाटली तरच अर्धा कप आपण नंतर पाणी वापरणार आहोत. लक्षात असू द्या, एक कप ज्वारीचं पीठ असेल तर त्याला साडेतीन कप आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. तीन कप पाणी घातलेलं आहे. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा आपण सारख्याच कपने अर्धा कप उरलेलं पाणी घालणार आहोत. म्हणजे एक कप ज्वारीच्या पिठासाठी बरोबर साडेतीन कप आपण इथे पाणी घातलेलं आहे. पाणी गरम किंवा थंड नाही, नॉर्मल किंवा साधंच पाणी आपण इथे वापरलेलं आहे आणि असं छान आपण एकजीव करून घेतलेलं आहे. अजिबात यामध्ये सोडा वगैरे घालण्याची गरज लागत नाही. पटकन आपण याची आता घावण बनवायला सुरुवात करणार आहोत. असं म्हणतात पीठ जितकं तुमचं घावणाचं पातळ तितकं तुमच्या घावणाला छान जाळी सुटते, जितकं पीठ तुमचं घट्ट तितकं घावण तुमचं कडक किंवा थोडंसं चिवट होऊ शकतं. म्हणून पीठ आपल्याला घावणासाठी असं छान सैलसर अगदी पातळ ठेवायचं आहे. आता ज्याही तव्यामध्ये तुम्हाला घावण घालायचे ते मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम करून घ्यायचे. छान कडकडीत गरम तवा असला की याला घावणाला मस्त जाळी सुटते आणि एकदम जाळीदार तुमचे घावण तयार होतात. ही खास टीप आहे, लक्षात असावी. दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीच्या तव्याला फक्त एक दोन थेंब तेल आपण छान ब्रश करून घेणार आहोत आणि संपूर्ण दहा बारा घावण होईपर्यंत वेगळं तेल नंतर लावायची गरज लागत नाही. सुरुवातीलाच थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा छान कडकडीत गरम आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हाही तुम्ही पीठ तव्यावर घालत असाल ना, तसं हे छान ढवळून घालायचं आहे, कारण पीठ तळाला जाऊन बसू शकतं. असं छान एकत्र केल्याने आवश्यकतेनुसार असं हे छान पातळ घावण आपण पसरून घेतलेलं आहे.
बघू शकता तवा छान गरम आहे. जसजसे तुम्ही घावन करत जाल तस तसे तुमचे घावन छान छान व्हायला सुरुवात होतील. सुरुवातीचा पहिला घावन आहे, जाळी थोडीशी तुम्हाला इथे कमी जरी वाटत असेल, जसजसे तुम्ही घावन यामध्ये घालत जाल तस तसे याला छान जाळी सुटते आणि अगदी छान पातळ आपल्याला हे असं छान पसरून घ्यायचं आहे. हवं असेल तर झाकण लावून सुद्धा तुम्ही हे भाजून घेऊ शकता, झाकण न लावता सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता. घावन असं घातल्यानंतर मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटांनंतर याच्या कडा अशा वर येतात किंवा असे हे छान मोकळ्या होतात. याचा अर्थ तुमचं घावन तयार झालंय. कसं असतं ना, नाजूक असतं ज्वारीचं पीठ, म्हणून हाताळताना थोडंसं नाजूक हाताने किंवा हलकं हलकं आपल्याला हे हाताळायचं आहे, नाहीतर पटकन याचे तुकडे पडतात. तुम्हाला जर जास्त हे भाजून घ्यायचं असेल, थोडंसं क्रिस्पी हवं असेल तर गॅसवर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्हाला हे छान भाजून घेता येईल. म्हणजे दोन्ही बाजूने भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. एक घावण भाजायला मध्यम आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं लागू शकतात. घावण घातल्यानंतर अशा एखाद्या जाळीवर काढा किंवा कॉटनच्या कापडावर काढून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे हे ओलसर होत नाही, मस्त सुटसुटीत न चिकटता छान जाळीदार घावण तुम्हाला खाण्यासाठी तयार मिळेल. तसं हे आपण कापडावर सुद्धा काढून घेऊ शकतो किंवा जाळीवर सुद्धा काढून घेऊ शकतो. फक्त मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्वारीचं पीठ थोडं नाजूक असतं, म्हणून हलक्या हलक्या हातानेच आपल्याला हे हाताळून घ्यायचं आहे. तुमचं ज्वारीचं पीठ खूप जास्त जुनं असेल, त्याची व्यवस्थित घावण होत नाही, तर एका कपासाठी एक दोन चमचे बारीक रवा यामध्ये घालून तुम्ही घावण केलं तरी मस्त कुरकुरीत होतात, अजिबात हे तव्याला चिटकून बसत नाही. तर हेच घावण तुम्ही साध्या तव्यावर सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने केलं तरी सुद्धा होणार आहे. एक दोन सुरुवातीचे घावण थोडेसे खराब होतील किंवा तुटतील, जाळ्या पडणार नाही, पण जसजसे तुम्ही घावण करत जाल तस तसे घावण तुमचे छान होतात. आणि एक कप पिठापासून साधारणतः सात ते आठ असे हे मोठ्या आकाराचे ज्वारीच्या पिठाचे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत घावण तुमचे खाण्यासाठी तयार मिळतात. एकदम झटपट रेसिपी आहे. तुम्हाला जर दही, इनो, सोडा वगैरे खाऊन ॲसिडिटी वगैरे होत असेल, तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हलकं फुलकं खायला आवडत असेल तसं हे ज्वारीच्या पिठापासून घावण आणि चटणी तुम्ही नक्की करून पहा. एकदम जाळीदार झालेला आहे आणि परफेक्ट रेसिपी आपली तयार झालेली आहे, तर नक्की करून पहा. आणि घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक सात ते आठ मोठ्या आकाराचे घावण तुमचे तयार होतील. तर रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल तर हा ज्वारीच्या पिठाचं घावण आणि चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तर आजची ही नाश्त्याची हलकी फुलकी जाळीदार आणि झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.